विषय काय झालाय? हा जो विषय का हा विषय ते मला म्हणले सरपंच आचारसंहितेमध्ये मी देत नाही. आता जून मध्ये त्यांनी मागं लागलाय, तर त्यांनी आता काल परवा सही केले, उद्यापासून काम चालू होते. याच्यात लांडेवाडीचा विषय बरोबर.
नाही नाही, थांबा थांबा, एक मिनिट, थांबा, एक मिनिट, एक मिनिट, मी उत्तर देतो.
आणि दुसरं तुमचा
फक्त ऐका ना, मी याला उत्तर देतो, थांबा एक मिनिट. 3000 रुपये खर्च आहे किंवा 5000 रुपये खर्च आला दरवाजा. फक्त काय माहिती का, दरवाजा तुटलाय.
अहो दुरुस्तीसाठी ते काय म्हणते आम्हाला नुसतं दरवाजा नाही, दुरुस्त लिहून घ्या.
मला सांगा, ऐका जरा. अहो ऐका ना, विषय काय, 2-3 हजार रुपये तुम्ही हार्डवेअर जाऊन दरवाजा घेऊ शकत नाही का तुम्ही? एवढी कॅपॅसिटी नाही तुमची, एवढी क्रेडिट नाही का तुमची?
म्हणजे
अहो हापच्या जायचं तरी गुडघे आहेत का चिखला म्हणलं आला
ते करतील ना काय यंत्रणा करायची ते आम्ही खांदे उचलून यायला सांगू, काहीतरी करू,
कोण कसं नाही होत
काहीतरी पर्याय करू ना त्याला.
त्याला एक नियोजन, त्याला एक बोलवर टाका आणि टाकी बसून त्याला वाडीला पण शिवच्या वाडीला तुला तुला तिकडं
आणि आपलं हे वाडीचं लांडेवाडी, लांडेवाडीचं
रानवाडीचं कधी येणार ते?
लांडेवाडीचं ऑलरेडी आहेच ना तिथं.
ते कधी येणार आहे?
कधी दुरुस्त होणार?
कधी होणार? आज तर म्हणून आज नाही आले अजून. 2 वाजले अजून आले नाही.
अहो एकच ते डिझेलला साहेब म्हणजे त्याची टेस्टिंग करू ना आपण, त्याची टेस्टिंग करू, त्याचा रिपोर्ट घेऊ.
बंद आहे. लिहून घ्यायचं ना.
ऐका ना, ऐका हो सरपंच,
तुम्ही आता म्हणताय मला त्याच्यात नाही, याच्या मागे मी स्वतः हापशीचं पाणी पेलोय, त्या पाणीच्या हापशीचा पाणी नाही केलं मी, मी केलंय स्वतः,
कोणत्या कधी पेलेत, कधी पेलेत? ऐका ना, साधा विषय तुम्हाला एक सांगतो, ऐका.
पण मी स्वतः केलोय. काय सांगू तुम्हाला त्या शिवाय पाणी नाही आता ना, पण पेल याच्या पाठीमागे होता ना, हे सांगतोय मी तुम्हाला.
हा पेले असेल, आम्ही पण पेलोय.
इथं जे हातपंपवाले जे आहेत संबंधित मी स्वतः फोन लावला त्याला, फलके साहेबांना लावला होता.
हां, तुम्ही त्याला फोन लावा. हा, लावा त्यांना फोन लावा, लावा लगेच फोन.
इकडे लावा व्हिडिओ डायरेक्ट उद्या.
ऐका, इथं सगळ्या महिला तुम्ही मोर्चा घेऊन आले, हांडा मोर्चा साहेब
काय तुम्ही छान किती आपसे
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट.
याची पण गाडी घ्या.
हॅलो फलके साहेब,
हा डिझेल.
पत्रकार बोलतोय, आज 24 तास.
हॅलो.
अहो, ह्या महिलांनी इकडे हंडा मोर्चा आणला आहे.
नाही नाही, तेच गाडी डिझेल मिळालं काय येणार आहे लगेच गाडी.
अहो, कोण तुम्हाला डिझेल देत नाहीये?
हा.
तुम्हाला डिझेल कोण देत नाही सांगा ना.
काढा 10,000 रुपये चला.
अहो ते पावती सही करायला लागते ना, साहेब बाहेर आहे.
हो, मला ऐका ना, मला सांगा तुम्हाला डिझेल कोण देत नाहीये?
असेल तुमच्याकडे पैसे तर आम्ही देतो सगळे.
डिझेल देत नाही असं नाही, पावती द्यायला लागते ना तिथं
मग कुठं भाव द्यायला लागते तुम्हाला?
पंप.
मग तुम्ही काय करताय? तुम्ही येऊ शकत नाही इकडं?
म्हणून कर्जाच्या महिला देणार काढून 20-20 रुपये तुम्हाला देतील का?
अहो येणार आहे.
हे करंजाळच्या महिला Junnar निघाल्या, याच्यावर पंचायत समिती कार्यालय मोर्चा घेऊन निघालेत.
डिझेलला पैसे देतो आम्ही.
अहो आजच्या आज होणार आहे पंप.
हा,
आजच्या आज पंप होईल तो, थांबलेत पोर आहे फक्त.
कोण आहे फलके साहेब, कोण आहे?
प्रमुख आहेत त्यांचे सगळे.
मी बोलू का?
कसले
साहेब बाहेर आहे, सही झाली का येतील.
हातपंप नाही का दुरुस्ती, खेड आंबेगाव, आपलं आंबेगाव आणि जुन्नर.
यांच्या कॉन्ट्रॅक्ट आहे काय? हा, मग तुमच्याकडे डिझेल भेटत, तुम्हाला भेटत नाही तुम्हाला डिझेल?
हा पलके म्हणून
हा.
अहो सरपंचांनी तुम्हाला किती वेळा कॉल केले?
नसेल तर मॅडम आम्ही देतो.
अहो सरपंचानी डिझेल नाही द्यायचं.
मग मग ग्रामस्थ देऊ का तुम्हाला डिझेल देऊ?
ग्रामस्थांनी.
अहो साहेब बाहेर आहे, पावतीवर सही लागत आहे ना डिझेल.
हा चालेल ना साहेब, तुमचं रेकॉर्ड झालेलं आहे आता.
हा.
हे महिला जुन्नरच्या तहसील आपल्या याच्यावर कार्यालयावर मोर्चा घेऊन येणार आहे पंचायत समितीवरती.
अहो
2 महिने झाले, तुम्ही ऐका, 2 महिने झाले ते लोक यांच्याकडे पाठपुरावा करतात, तुम्ही सरपंचाला सांगतात का आम्ही येतोय आम्ही येतोय, तुम्ही येते नाही, काहीच नाही.
अहो गाडी, हॅलो, गाडी
हा
सकाळपासून निघाले नाही ते निघाले आम्ही
3 वेळा जाऊन आली, तिथं माणसं नसल्यावर गाडीवाले तरी काय करते?
नाही देत ते तुमचं रेकॉर्ड झालं. आता तुम्ही डिझेल नाही ना, जाऊ द्या, काय हरकत नाही. सरपंच तुम्ही तुम्हाला सांगा कधी काय सांगा ते बोला.
हॅलो, बरं आता कधी येणार आहे तुम्ही?
मला म्हणजे फोन पेचा नंबर किती आता?
अहो आजच येणार.
अहो येणार पण कधी तुम्ही सांगा का तसं मी 5 वाजता येऊ शकतो, 6 वाजता बा, अशा अशा कारणास्तव येऊ शकत नाही. म्हणजे त्या महिलांना मी सांगितलं होतं ना स्पष्ट सकाळी.
अहो सरपंच.
तुम्ही म्हटले मागच्या मंगळवारी, त्याच्या मागच्या मंगळवारी म्हटले सरपंच मी मंगळवारी कुठल्याही परिस्थितीत गाडी पाठवून देतो, बरोबर? ऐका ना, तुम्ही काय म्हटले मागच्या मंगळवारी का मोडा असतो, मोडीमध्ये किंवा माणसं भेटतील येतील गाडी.
हा थांब ना.
आता मागे म्हटलं की ह्या मंगळवारी देतो पाठवून, पण आता इथं लोक थांबले तिथं सकाळी बसून. आता शेवटी त्या फक्त एक गावठाण असेल बरं का, तिथं गावठाण आहे, शेवटची वाडी आहे, फक्त एक एक ठिकाणी त्यांनी पॉईंट काढलेले, त्याच्याविषयी काय नाही आहे ते खरं खरं.
हा त्यांचा 4 वर्ष झाला हापसा बंद आहे, ते मला हापसा त्यांना गढूळ पाणी येते. मग तुम्ही काय कुठली प्रति तुम्ही याच्यावर केलं?
ऐका ना, तिथं मी स्वतः आहे ना संबंधित फलके वाजे, फलके साहेब स्वतः आलते, वाजे त्यांचे जे कर्मचारी आहेत ते स्वतः आलते.
हा हा हा
शेवटच्या पण विजिट मारलेली आहे, लांडेवाडीमध्ये पण 2 वेळा स्वतः दुरुस्त करून गेले, परत तिसऱ्यांदा आले फिरून गेले.
हा.
मी 2 हप्ते झाले यासाठी फोन करतोय, याचा तुम्ही सहनिशा करू शकता
अहो पण मला सांगा साहेब, त्या वाडीचा हापसा बंद आहे बरोबर, मग तुमचे कर्मचारी जाऊन तिथे ते काम करायला पाहिजे ना, तिथले ग्रामस्थ कशाला पाहिजे तिथले का पाहिजे ग्रामस्थ?
नाही. एक थोडा सहकार्याची भावना होईल त्यांना मदत म्हणून हे
अहो 2-3 जण तुम्ही घ्या ना का काम करा. जर त्या ठिकाणी गढूळ पाणी येत असेल त्यांच्या आरोग्याची तुम्ही खेळ खेळताय याचा अर्थ.
नाही.
मोडी लावू पाणी पाणी
मग
ऐका, आम्ही प्रत्येक याच्या महिन्याच्या 3 महिन्यातून तो जलसेवक जो आहे पाणी पुरवठा कर्मचारी, तो जिथं जिथं हापशे चालू आहेत का जे पाणी पितात तिथला हापशाचा तो पाठपुरावा म्हणजे टेस्टिंगला देतो आपल्या आरोग्य खात्यात.
हां हम्म हां. मग त्यांचं ते म्हणतात, मग त्यांचं खोटं आहे का मग?
नाही, हे बघा, मी ऐका, मला त्यांनी अजूनपर्यंत सांगितलं नाही का बाबा कर्मचाऱ्यांनी का सरपंच शेवच्यावाडीचे पाणी खराब आहे, ते काय त्याला विचारा, विचारा त्याला.
कोण आहे कर्मचारी तुमचे? बोला इकडे त्यांना.
अरे बघा कर्मचारी कोण आहे माझा,
तुम्ही एक मिनिट, हा बोला बोला, हा बोला, सांगा. सरपंच म्हणतात की मला सांगितलं नाही त्या हापशाबद्दल, ज्या ठिकाणी गढूळ पाणी येत आहे तर त्यात ते म्हणतात की तुम्ही आमच्याकडे आलेच नाही, काय सांगाल तुम्ही?
नाही, लांडेवाडीचा हापसा बंद असल्यामुळे मी तिथे गेलो नव्हतो. मग बंद होता हापसा तिथला लांडेवाडी.
किती महिने झाले?
शेळकेवाडीला टाकले.
शिवाची वाडी कुठे आहे?
शिवाचीवाडीचं ते ढेंगळ्यांचं घर आहे ना
वाडाची वाडी.
कोणाच्या दगड टाकले त्यांच्या सह्या द्या, दाखवा आम्हाला.
तिथं. ढेंगळेला विचारा तुम्ही.
ए थांबा.
हा,
हां
ढेंगळे, युवराज ढेंगळे.
विचारून कडं नाही तर तुम्ही लेखी मागतो आम्हाला, तर तुम्ही लेखी दाखवा ना.
तुम्ही आम्हाला लेखी दाखवा, तुम्ही दाखवा ना लेखी.
म्हणजे या ठिकाणी सरपंच उडवडीचे उत्तर देतात, त्यांचे कर्मचारी उडवडीचे उत्तर देतात. नक्की नक्की याच्यामध्ये निरसन काय होईल सांगा तुम्ही मला.
यांच्यात ताळमेळ नाही करत सदस्य,
ऐका, ही आहे ना,
मी तुमच्याकडे येतो, एक मिनिट बोला ना,
कर्मचारी.
आता ही तुम्हाला समस्या ऐन पावसाळ्यामध्ये
बोला.
तुम्हाला ही समस्या उद्भवली, तर माझ्याच पावसाचा हा भाग आहे आणि ऐन पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस अशी परिस्थिती मी स्वतः आज
हो हां
जर उद्या बातमी नाही लागली
अनुभवली की आज
हां.
त्याला बाळून बाळून मोठे जबाबदार आहे, एवढं लक्षात ठेवा.
माझ्या महिलांना इथं खांदा मोर्चा घेऊन यायला लागतोय.
मला सांगा, जर आपल्याकडे अतिमुसळधार पाऊस आहे, पाणी दूषित येतं, याबद्दल तुम्ही काय नियोजन केलं आतापर्यंत?
हे बघा, आमचे जो पाणी पुरवठा जो कर्मचारी आहे त्याला आम्ही वॉर्निंग दिलेले.
हां
एक प्राथमिक आरोग्य केंद्राचा एक डॉक्टर येत असतो, तो 3 महिन्याच्या महिन्याला किंवा 3 महिन्यातून ते रिपोर्ट इकडे कुठलं पाणी दूषित आहे, कुठं
हां.
सरकारी दवाखाना बघा जा, सरकारी दवाखाना टाळा लावलेला आहे, उघडे का?
काय आहे, त्याप्रमाणे आम्ही याच्याकडे रिपोर्ट कळवत असतात. कोण आरोग्याचे प्राथमिक आरोग्य केंद्र मढमध्ये हा रिपोर्ट आमच्यापर्यंत कळवतात का बुवा हे हापशाचं पाणी दूषित आहे.
आता तुमचे कर्मचारी सांगतात का मी त्या हापशामध्ये तिकडे गेलोच नाही.
आता ही चूक कोणाची आहे?
याबद्दल कोणचे?
कर्मचारी म्हणायला काय हरकत आहे?
मग याचा अर्थ तुमचं त्याचा वचक नाहीये.
नाही, पण आमचं कर्तव्य त्याला कुठं कुठं वरती जातो, कोणाला कुठला कुठला नमुना घेतो, त्याचा तो पोस्ट करणं भाग आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.